नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? जरा वेगळा दिवस होता. टेस्ट क्रिकेटमधला मी बऱ्यापैकी कसोटी सामने कव्हर केलेले आहेत, परंतु आजचा दिवस हा नक्कीच वेगळा होता, कारण मालिका चालू असताना एका कप्तानानी आपली कप्तानी सोडणं, समजून सोडणं, एका अर्थाने निस्वार्थीपणे सोडणं, या गोष्टी बघायला मिळालेल्या नव्हत्या. क्रिकेट काय काय रंग दाखवते त्याच्यामध्ये आज हे पण दिसलेलं आहे. त्यामुळे आज पाचव्या कसोटी सामन्याच्या पहिल्या दिवशीच्या खेळाबद्दलही बद्दलच मी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. नेहमी जेव्हा पहिला दिवस असतो तेव्हा मी सामना चालू व्हायच्या अगोदर चांगला दोन तास अगोदर येतो, कारण तुम्हाला खेळाडूंची देहबोली बघायला मिळतं, कोण खेळणार आहे कोण नाही खेळणार आहे याचा थोडासा अंदाज मिळू शकतो. त्यातनंही आज रोहित शर्मा खेळणार नाही ही खुणखुण तर लागलेली होती, बातमी ब्रेक झालेली होती, त्यामुळे तो कसा बाहेर येतो, संघामध्ये इन्व्हॉल्व कसा होतो या गोष्टी बघायला मी मैदानावरती आलो. आणि त्या ज्या वेळेला रोहित शर्मा मैदानावरती आला, पण त्याच्या हातात बॅट नव्हती, त्यांनी विकेट पाहिलं आणि नंतर तो बुमरा आणि त्याच्याबरोबर कोच गौतम गंभीरशी बोलला. त्यावेळेला स्पष्ट झालं की रोहित शर्मा खेळत नाही, कारण त्यांनी नंतर वॉर्मअप पण केलं नाही. आणि थोड्याच वेळात बुमरा हा टॉससाठी आलेला आपल्याला दिसला. नाणेफेक जिंकणारा कप्तान काय करणार ही सगळ्यांना उत्सुकता होती. हे वातावरण असं होतं की या वातावरणामध्ये तुम्हाला कधी कधी असं वाटतं की टॉस हरलेला बरा, जिंकल्यापेक्षा हरलेला बरा. आणि यावेळेला बुमरा टॉस जिंकला, त्यांनी बॅटिंग करायचा निर्णय घेतला आणि भारतीय संघाकरता पहिल्या दोन तीन ओव्हरीमध्येच कळून चुकलं की हे विकेट थोडंसं वेगळं आहे. बॉल थांबून येत होता, बॉल उडत होता, सा साधारणपणे असा स्पॉन्जी बाउन्स ज्याला म्हणतात ना तशा प्रकारचा हा बाउन्स होता. आणि या सगळ्या सुरुवातीच्या बाबतीत माझ्यापेक्षा प्रेक्षकांना काय वाटलं याच्याबद्दल आपण थोडंसं बोलूया. मित्रा, तू काय नाव तुझं, कुठला आहेस तू,
मी उमेश गोखले, मी पुण्याचा मूळचा.
आत्ता कुठं राहतोयस?
मी आता डॅलस टेक्सासमध्ये राहतो.
सिडनीच्या अगदी शेजारी आहे.
अगदीच समुद्र थोडासा पार करून इकडे.
किती तासाची फ्लाईट पकडून आलास?
सोळा तास.
तुला कसं रे वाटलं रोहित शर्मानी आज स्वतःला टीममधनं बाहेर काढलं, तुला कसं वाटलं?
अनप्रेसिडेंटेड. तुम्ही आधी मूळ पहिल्यांदी म्हणालात तसं पहिल्यांदीच घडतंय असं. कुणकुण लागली होती पण खरं वाटत नव्हतं. झालं तेव्हा थोडं वाईट वाटलं, पण I think संघासाठी captain is always leading from the front in a different way.
कारण हे कधीच बघायला मिळालेलं नव्हतं. एका अर्थाने हा निस्वार्थी निर्णय होता. त्याचा थोडंसं मला असं वाटतं की याचा थोडासा परिणाम म्हणा, दडपण म्हणा, हे विराट कोहलीवरती वाढणार, तुला काय वाटतं?
हो, म्हणजे विराट कोहली आला तेव्हा चांगलंच दडपण दिसत होतं. क्राऊडमधनं पण बऱ्याच एक्सपेक्टेशन होतं.
पण I think आज दिवस नव्हता. पहिल्या बॉलला वाचला तेव्हा वाटलं की आज आहे, आता सुटेल, पण नाही. I think आता he was the senior batsman, it was expected.
कशा गमती असतात बघा की मैदानावरती आज यशस्वी जयस्वाल आणि के एल राहुल ओपनिंगला आले, ज्यांनी आपल्याला पहिली टेस्ट मॅच जिंकून देण्यात फार मोठी भूमिका बजावली असती. पण विकेटचा रोल हा फार महत्त्वाचा असतो. ढगाळ हवामान, स्पॉन्जी विकेट, चांगली सी मुवमेंट होत होती आणि त्याच्यामुळे थोडंसं अंगाच्या बाहेर खेळण्याचा प्रकार हा चुकीचा ठरत होता. के एल राहुलनी तीच चूक केली, मारायला गेला आणि सोपा कॅच त्याचा पकडला. यशस्वी जयस्वालनी वेगळं टेक्निक अवलंबायचा प्रयत्न केला, तो स्लिपमध्ये आऊट झाला. आणि मला वाटलं की शुभमन गिल आणि विराट कोहलीनी एक प्रामाणिक प्रयत्न केला विकेटवरती थांबायचा, परंतु लंच टाईमच्या अगोदर, टी टाईमच्या अगोदर खेळ संपत असताना भारतीय टीमच्या मुख्य फलंदाजांची विकेट ही या दौऱ्यामध्ये जरा जास्तच वेळा गेलेली आहे आणि त्यातनंही शुभमन गिल हा स्पिनरला आऊट झाला. स्टेप आउट होण्याची गरज त्याला नव्हती, स्टेप आउट होऊन खेळण्यासारखा त्यांनी प्रयत्न केला आणि तो आऊट झाला. विराट कोहलीनी विकेटवरती थांबायचा प्रयत्न केला, जवळजवळ पासष्ट का एकोणसत्तर बॉल तो खेळला, सोळा का सतरा रन त्यांनी केल्या, परंतु परत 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 तीच चूक जी झालेली आहे की तो स्लिपमध्ये आऊट होत होता, ऑफस्टंपच्या बाहेरचा बॉल खेळत होता. या मॅचमध्येही नेमकं तेच झालं, कारण ऑफस्टंपच्या बाहेर बाहेरचा बॉल खेळताना त्याचा कॅच उडाला आणि जसं हा म्हणाला तसं पहिल्या बॉलवरती तो बाद होताना वाचला. तो कॅच असा होता की जो कॅच थर्ड अंपायरला सुद्धा दहा वेळा बघायला लागला आणि नंतर त्यांनी निर्णय दिला आणि रिकी पॉन्टिंगनी लगेच कॉमेंट्री करताना सांगितलं की मला वाटलं हा कॅच पकडला होता. आपल्याला असं नाही वाटत की रिकी पॉन्टिंगला हा कॅच पकडला वाटणं हे स्वाभाविक आहे?
ते सिडनी दोन हजार आठची आठवण सगळ्यांना आहेच, म्हणून प्रत्येक कॅच घेतलेला असतोच.
हा, ऑस्ट्रेलियाच्या टीमनी जो कॅच घेतलेला असतो तो क्लीन असतो असंच त्याचं म्हणणं असतं. नॉनसेन्स, ते जाऊ देत. नंतर रिषभ पंत आणि जडेजा बॅटिंगला आले. जडेजाचा अत्यंत सोपा झेल हा स्टीव्ह स्मिथनी सोडला. कसा सोडला मला अजून कळलेलं नाही, इतका सोपा झेल सोडला. त्याचा फायदा घेऊन या दोघांनी थोडा वेळ विकेटवरती तग धरला. ते दोघं खेळले असं मी म्हणणार नाही, विकेटवरती तग धरला, परंतु आज किती वेळा, प्रचंड वेळा आज बॅटिंग करत असताना बॉल बॅट्समनला लागत होता, नको तिथं लागत होता, बोटांवरती आदळत होता. हे आघात रिषभ पंतनी आज सहन केलेले आहेत. हे म्हणत असताना जसं रोहित खेळला नाही तसं रिषभ पंत खेळेल असं मला वाटलं नव्हतं. ध्रुव जुरेलनी मॅचच्या आदल्या दिवशी भरपूर सराव केलेला होता. त्याचबरोबर रिषभ पंतनी अगोदरच्या मॅचमध्ये दोन इनिंगमध्ये ज्या पद्धतीने विकेट गमावली होती ते बघत असताना त्याला शिक्षा मिळेल असं वाटत होतं. ती गोष्ट झालेली नाही. अजूनही ऋषभ पंतवरती भारतीय संघ व्यवस्थापनाने मोठा विश्वास दाखवलेला आहे. पहिलं त्याला घेतलं त्याच्याबद्दल तुला काय वाटतं आणि तो आज कसा खेळला तू कसं म्हणशील?
त्याच्याकडनं अपेक्षा खूप आहेत आणि मागच्या मॅचला जसा दोन्ही वेळेला आउट झाला तेव्हा असं वाटलं की शिक्षा देऊन बसवणं हे योग्य होईल का, <laughs> पण अगेन तो प्लेअरच असा आहे की <coughs> चालला तर पूर्ण टीम घेऊन जातो. सो I think शेवटची मॅच आहे, निर्णायक आहे, जिंकायची आहे म्हणून मे बी घेतला असेल असं वाटलं. सेकंड इनिंग्सला आता आहे होप, पण पहिल्या इनिंग्सला पण I think तो खरा नाही उतरू ठरला अपेक्षांवर.
किती आघात त्यांनी सहन केले. आज त्याच्यावरती जी टीका करायची ती मी टीका केलेली आहे, त्याला घ्यायला नाही पाहिजे इथपर्यंत मी बोललेलं आहे. पण आज जी त्यांनी बॅटिंग केली ती अत्यंत धाडसी बॅटिंग होती. त्याचं कारण या विकेटवरती उभं राहणं, खेळणं, आघात सहन करणं हे प्रचंड अवघड होतं, कारण इथे बॉल थांबून येत होता, फास्ट बॉलरचा बॉल स्विंगही होत होता आणि मध्येच तो कटसुद्धा होत होता. आणि बॉलंड म्हणा, स्टार्क म्हणा, कमिन्स म्हणा, हे माहीर आहेत, सुंदर बॉलिंग ते करतात आणि ते बॉलिंग करत असताना विविध स्किल ते वापरत असतात. ते वापरून आज त्यांनी बॉलिंग केली. हजारो प्रश्न त्यांनी बॅट्समनला विचारले आणि मधल्या काळामध्ये जे जीवदान याला मिळालं, जडेजाला मिळालं, एकदा नाही दोनदा मिळालं, त्याचा फायदा घेऊन या दोघांनी एक छोटीशी भागीदारी रचली. पण परत या विकेटनी ऋषभ पंतला थोडासा गुगली टाकला, कारण जो बॉल मारायचा होता तो मारायचाच होता, परंतु तो अगोदर शॉट खेळला आणि नंतर बॅट आली, बॉल थांबून आल्यामुळे आणि बॅटच्या खाली लागला आणि त्याचा झेल उडाला. त्यामुळे नंतर नितीश कुमार रेड्डी पहिल्या बॉलवरती आऊट. ही गोष्ट ऑस्ट्रेलियन टीम करते. थोडीशी संधी मिळाली की भोकाचं भगदाड करतात ते आणि स्वतःच्या प्रगतीचा मार्ग शोधून काढतात. आजही त्यांनी तेच केलं. त्या बोलंडच्या कन्सिस्टन्सीबद्दल किती बोलावं, काय बोलावं, किती कौतुक करावं, कारण हा बॉलर बॉलिंग करताना थकत सुद्धा नाही, टप्पा दिशा सोडत नाही. किती ओव्हर टाकल्या त्या ओव्हरमध्ये दोनच्या सरासरीने सुद्धा त्याला रन्स काढता आलेले नाही आहेत. चार विकेट त्यांनी काढलेले आहेत आणि म्हणून त्याच्या चार विकेट, स्टार्कच्या तीन विकेट, कमिन्सच्या दोन विकेट, या सगळ्यामुळे भारताचा डाव एकशे पंच्याऐंशी धावांमध्ये संपलेला आहे. ते सुद्धा शेवटी बुमरानी थोडीशी बॅट तलवारीसारखी चालवल्यामुळे आणि दिवसाचा शेवट थोडासा गोड झाला. त्याचं कारण उस्मान ख्वाजाची विकेट शेवटच्या बॉलवरती बुमराला मिळालेली आहे. कॉन्स्टास परत एकदा विचित्र बॅटिंग करायला लागलेला आहे. पहिल्या बॉलला तो बुमराला स्टेप आउट झाला आणि त्यांनी मिडविकेटला मारला. याला गेटिंग अंडर the skin असं म्हणलं जातं. म्हणजे काय, तुमच्या डोक्यात जातो. आपण मराठीत त्याला म्हणतो ना, तो खेळाडू माझ्या डोक्यात जातो, तसा तो मुद्दाम डोक्यात जातो आहे. तो लढाई आपण हून चालू करतोय. त्यांनी बुमराला सुद्धा अनसेटल करायचा प्रयत्न केला. त्यामुळे मॅचच्या दुसऱ्या दिवशी हाच कॉन्स्टास आणि असंख्य म्हणजे काय म्हणतात त्याला लढाई वृत्तीचं कौतुक, परंतु नशिबाची साथ घेऊन खेळणारा मार्नस लबुशेन हे सुरुवातीला कसे खेळतात हे बघायला लागेल. कारण आज रिषभ पंत होता, बो वेबस्टर आलेला होता, दोघांनी सांगितलं की हे विकेट बॅटिंग करायला सोपं नाही. सिडनीची हवा अशी आहे की या विकेटवरचा ताजेपणा जात नाहीये, विकेटच्या बाहेर गवत भरपूर आहे आउटफिल्डला, त्यामुळे बॉल जुना होत नाहीये. या सगळ्याचा उपयोग ऑसी बॉलर्सनी केलेला आहे. भारताला एकशे पंच्याऐंशी धावात रोखलेला आहे. तशी रोखण्याची किमया भारतीय संघ करतोय की काय हे बघण्याकरता मी परत एकदा उत्साहाने मैदानावरती येणार आहे. पण तुम्हाला मला रोहितचा निर्णय हा लॉजिकली वाटतो, निस्वार्थी वाटतो. तुम्हाला कसा वाटतो मला नक्की कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye.